आपण पाहत आहात E D T V. बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
जालना जिल्हा परिषदेतील प्राथमिक शिक्षण विभागातील सावळा गोंधळ काही नवीन नाही. लाभाचे पद घेण्यासाठी या विभागाची परवानगी न घेणे किंवा अतिरिक्त शिक्षक ठरूनही ठरलेल्या ठिकाणी हजर न होणे हे नेहमीचेच झाले आहे. त्यातच आता परतूर येथील गटशिक्षणाधिकारी कार्यालयातून एका शिक्षकाला नोटीस निघाली आहे आणि एक कोटी चौतीस लाख पंचेचाळीस हजार चारशे अडतीस रुपयांचा अपहार केल्याचं हे प्रकरण आहे. दिनांक वीस मे दोन हजार चोवीस ते दिनांक तेवीस मार्च दोन हजार पंचवीस दरम्यान चौदा वेळा ही रक्कम गटशिक्षणाधिकाऱ्यांच्या खात्यातून स्वतःच्या खात्यात वर्ग करण्यात आली आहे. शालार्थ समन्वय सहशिक्षक चंद्रकांत पौळ हे सध्या परतूर येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत कार्यरत आहेत आणि त्यांना या संदर्भात कारणे दाखवा नोटीस जारी करण्यात आली आहे. सविस्तर बातमी वाचण्यासाठी लॉग इन करा W W dot E D T V Jalna dot com.